नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
धक्कादायक घटना, नाशिकमध्ये झाड कोसळले पण जीवितहानी टळली. त्रिमूर्ती चौक ते अंबड लिंक रोडवरील कोकण भवनाजवळ अचानक एक प्रचंड झाड मुळासकट कोसळून पडले. या घटनेत सुदैवाने कोणालाही इजा झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. झाड रस्त्याच्या कडेला कोसळल्यामुळे काही वेळ वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. मात्र महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन झाडाची साफसफाई करून मार्ग मोकळा केला. वेळेवर दाखवलेली तत्परता पाहून नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये थोडा वेळ तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. पावसाळ्यात अशा घटना टाळण्यासाठी झाडांची पूर्वतयारीने छाटणी व तपासणी करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, उत्तर महाराष्ट्र, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.